नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे सावरकर आणि आपण एकशे चाळीस कोटी. मित्रांनो, परवा अठ्ठावीस मेला सावरकरांची एकशे बेचाळीसावी जयंती आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रात अनेक ठिकाणी व्याख्यानं होतील. ती समजायला सोपी जावी म्हणून आपण काहीतरी सहायता करावी या इच्छेनं मी आजचा व्हिडिओ करतो आहे. आज सव्वीस मे आहे आणि आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे माननीय नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाची सूत्र हातात घेऊन बरोबर अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. या काळात भारतामध्ये आमूलाग्र बदल होतोय हे आपल्या लक्षात आलेलं आहे. भारताची आर्थिक आणि भौतिक प्रगती वेगानं अशी होते की जगातलं एक प्रमुख राष्ट्र म्हणून भारत उदयाला येत आहे. पण त्यापेक्षाही मोठं म्हणजे भारताची, विशेषतः हिंदूंची मानसिकता विजिगीषू करण्याचं श्रेय मोदींना द्यायला हवं, अशा पद्धतीनं त्यांनी काम केलंय. उदाहरणार्थ आपण ऑपरेशन सिंदूर बघू. आत्तापर्यंतची पद्धत भारताच्या राजकारणातली अशी होती की भारताची जी काही मिळकत असेल, कमाई असेल, प्राप्ती असेल, उपलब्धी असेल, त्यावर मुसलमानांचा पहिला हक्क आहे. मुसलमानांवर जणू काही हिंदूंनी अन्याय केलाय आणि त्या अन्यायाची भरपाई करण्यासाठी मुसलमानांना प्रत्येक गोष्टीत प्राथम्य दिलं पाहिजे, अशा पद्धतीनं सावरकर वाद वगळून जे इतर वाद प्रामुख्यानं पुढे आले भारताच्या राजकारणात, त्यांनी अशी मांडणी केली. सावरकरांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये या मांडणीला छेद देण्यात आलेला आहे. आता जशास तसे या न्यायानं पाकिस्तानी मनोवृत्तीशी वागलं जाईल, सहानुभूतीनं नव्हे. या विषयात सावरकरांनी जे सूत्र सांगितलंय ते आपण लक्षात घेऊ. सावरकरांचं सूत्र असं आहे, याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या वाचून, विरोधाल तर तुमचा विरोध उच्छेदून हिंदू एकट्याच्या बळावर भारत समर्थ करू शकतात. भारताचं भवितव्य आपल्याला हवं तसं उज्ज्वल करू शकतात.
या हे सूत्र डोळ्यासमोर ठेवून मुसलमानांशी आपण वागलं पाहिजे. मुसलमानां वाचून हिंदूंचं आणि भारताचं प्रत्येक विषयात अडणार आहे असा प्रबळ संस्कार हिंदूंवर करण्याचा अन्य विचारधारांनी आटोकाट प्रयत्न केला. सावरकरांनी असं सांगितलं की इस्लाम नव्हता तेव्हा सुद्धा हिंदू होते, हिंदू राष्ट्र होतं, हिंदू संस्कृती होती आणि ती जगाला ललामभूत वाटावी इतकी श्रेष्ठ होती. त्यामुळे हिंदू सगळ्यांचं स्वागत करतात, पण कुणाचं सहाय्य मिळालं नाही म्हणून हिंदूंचं काही अडत नाही. हिंदू एकट्याच्या बळावर या देशाचं राजकारण, समाजकारण, सांस्कृतिक कारण, सगळं धर्मकारण सगळं काही करू शकतात, हा विश्वास सावरकरांनी दिला. आणि म्हणून त्यांचं दुसरं सूत्र जे आहे, सावरकर नकळतपणे अनेक वेळा प्रेषिताच्या सारखे सूत्र बोलून जातात. त्यांचं एक सूत्र असं आहे की राजकारणाचं हिंदूकरण आणि हिंदूंचं सैनिकीकरण. आपण अंदमानात असताना या देशातला हिंदूंचा प्रभाव, या देशातलं भावविश्व आणि त्यावरील हिंदूंचा प्रभाव कमी करणं आणि हिंदूंपेक्षा या देशाची आचारसंहिता, या देशाचं विचार विश्व, या देशाचं प्रत्यक्ष राजकारण हे मुसलमानांच्या संमतीनं चाललं पाहिजे. मुसलमानांना थोडं श्रेष्ठत्व मिळालं तरी चालेल, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारताचा कारभार चालला पाहिजे, अशा प्रकारे कट कारस्थान केलं जात आहे. हे जेव्हा सावरकरांच्या लक्षात आलं तेव्हा हिंदूंना आत्मभान देण्यासाठी त्यांनी हिंदुत्व हा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाकडे आपण वळणार आहोत, पण सावरकर वाचायला घेतल्यानंतर एक लक्षात घ्या की आपली दृष्टी आपोआप विशाल बनत जाते. सावरकरांनी काय सूत्र सांगितलेत, काय राजकारण मांडलंय पहा, विचार कोणता मांडलाय. त्यांनी म्हटलंय भविष्यामध्ये, आज जरी जगात अनेक राष्ट्र असली तरी भविष्यामध्ये असं होऊ शकतं की पृथ्वी हे एक स्वतंत्र राष्ट्र आहे, मंगळ हे दुसरं राष्ट्र आहे, बुध बुध गुरु शुक्र ही स्वतंत्र राष्ट्र आहेत, असं होऊ शकतं. तेव्हा सगळी मनुष्यजात एक होणार आहे हे लक्षात ठेवून मनुज मंगलाचं तत्वज्ञान आपण प्रचारिलं पाहिजे, त्याचा प्रचार केला पाहिजे. पण त्यासाठी आत्ता जी राष्ट्र आहेत त्याचं काय करायचं, तर त्याचा देखील चांगला अर्थ काय आहे तो आपण शोधून काढू. मनुष्य जातीचं सगळ्यात उत्तम असं संघटन म्हणजे राष्ट्र असतं. एकत्वाची जाणीव म्हणजे राष्ट्रीयत्व. एकत्वाच्या जाणीनं मनुष्य एकत्र येतात आणि मग आपल्याला कसं काम करायचं, एक आचारसंहिता ठरवतात आणि त्या आचारसंहितेवर आधारित म्हणजे संविधानावर आधारित एक राष्ट्र उभं राहतं. मग हिंदूंना या अधिकारापासून वंचित का करता? हिंदूंचं पण राष्ट्र या देशामध्ये व्हायला हवं, ही मांडणी करणारा सावरकर हा पहिला अखिल भारतीय पातळीवरचा नेता आहे, विचारवंत आहे, तत्वज्ञानी आहे. आता हिंदू म्हटल्यानंतर मग लोकांना असं वाटतं की अहो एवढे मोठे मोठ्या संख्येत मुसलमान आहेत, मग नुसतं हिंदू हिंदू करून ते जातीय संकुचित वगैरे वगैरे असं नाही का होत? मग सावरकरांनी हिंदू म्हणजे काय हे आपल्या हिंदुत्व या ग्रंथात सांगितलेलं आहे. एकोणीसशे तेवीस मध्ये सावरकरांनी हिंदुत्व हा ग्रंथ लिहिला. तो हिंदूंना आत्मभान देण्यासाठी, भारताचा स्वातंत्र्य संग्राम टिळक गेल्यानंतर पाकिस्तानच्या दिशेनं दौडतो आहे हे सावरकरांच्या लक्षात आलं, तेव्हा स्वातंत्र्य प्राप्तीचं मुख्य लक्षण हिंदू राष्ट्र निर्माण करणं. हिंदूंचं भारत, हिंदू पारतंत्र्यात गेलेले आहेत, त्या हिंदूंना स्वातंत्र्य मिळणं म्हणजे हिंदू राष्ट्र निर्माण करणं. त्यासाठी हिंदू म्हणजे कोण, हिंदूंच्या परंपरा म्हणजे काय, हिंदूंचं योगदान म्हणजे काय, हिंदू विश्व म्हणजे काय, हे सांगण्यासाठी सावरकरांनी हिंदुत्व ग्रंथ लिहिला आणि हिंदुत्वाची व्याख्या केली. या सिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवैर हिंदू इति स्मृत्या, ही व्याख्या सवैर हिंदू इति स्मृतः ही व्याख्या वेदातलं कोणतं तरी स्तोत्र आहे का, सूत्र आहे का, सूक्त आहे का असं स्वामी श्रद्धानंदांना वाटलं. इतकी अव्याप्ती आणि अतिव्याप्तीपासून पूर्णपणे मुक्त आहे. पण शेवट काय आहे तो सांगितला जात नाही म्हणून मुद्दाम सांगतो. सावरकर म्हणतात हिंदू कोण? जो शेवटी हिंदू राहत नाही तो. हो, हिंदू हा विश्वात्मक मानव होतो. तुम्ही हिंदुत्वाचं तत्वज्ञान जर आचरलं ना तर ते कोणाच्याही द्वेषावर आधारित नाही, ते सर्वांच्या कल्याणासाठी.
राबवलं जाणारं तत्वज्ञान आहे. त्यामुळे हिंदू आपला देखील मग विचार करत नाही. जो हिंदू राहत नाही तो हिंदू, अशी सावरकरांनी व्याख्या केले की का नाही सांगत? हिंदुत्वाचे प्रचारक सुद्धा या व्याख्येचा उल्लेख का करत नाही? तुम्ही हिंदूंवर कधीही जातीयतेचा, प्रांतीयतेचा आरोप करू नका. सावरकरांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे? सावरकरांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, सिंहाचा वाटा त्यांचा आहे. पण स्वातंत्र्य म्हणजे सत्तांतर, ब्रिटिश ब्रिटिशांना इथून हाकलवून द्यायचं आणि आपली सत्ता स्थापन करायची, अशी सावरकरांची स्वातंत्र्याची कल्पना नाही. मानसिकता, ब्रिटिश मानसिकता आणि मोगली मानसिकता या दोन्ही मानसिकतेतून मुक्त व्हायचं आणि हिंदू मानसिकता धारण करायची म्हणजे स्वातंत्र्य, अशी सावरकरांची कल्पना आहे. म्हणून तुम्ही पहा, सावरकरांचं सगळं तत्वज्ञान आणि राजकारण ब्रिटिशांनी आपल्यावर जे भारताच्या हिंदूंच्या हिताला घातक ठरतील असे जे संस्कार केले ते पुसून टाकणं, आणि मोगलांनी जे असे संस्कार केले की हिंदूंना हिंदू म्हणून काम करावं असं काही वाटणारच नाही, ते गुलामच राहिले पाहिजे, ही मानसिकता खोडून काढण्यासाठी सावरकरांचं सगळं राजकारण, समाजकारण, धर्मकारण हे त्या दृष्टीनं त्यांनी आखलेलं आहे. त्यामुळे मानसिकता बदलणं आणि ती विजिगीषू करणं हे सावरकरांचं अनन्यसाधारण लक्ष आहे. सावरकरांवर ते जातीय आहेत असा आरोप केला जातो. सावरकर हिंदुत्वावर जेव्हा बोलतात तेव्हा हिंदू धर्मावर मुळीच बोलत नाहीत, हे का सांगत नाही आपण? ओ, हिंदुत्व ग्रंथामध्ये हिंदुत्वाचा हिंदू धर्माशी असला तर अगदी थोडा एक अष्टमांश असा काहीतरी संबंध आहे. हिंदुत्व म्हणजे हिंदूंच्या परंपरा, हिंदूंचं कर्तृत्व, हिंदूंचं योगदान, हिंदूंचे विचारवंत, लेखक, राजकीय नेते या सगळ्यांनी मिळून जे भावविश्व निर्माण केले ते म्हणजे हिंदुत्व आहे. सावरकर हिंदू धर्मावर जेव्हा बोलतात तेव्हा हिंदू धर्माचं जे व्यावहारिक स्वरूप आहे, आचार कांड, धर्मकांड, त्याच्यावर सावरकर कधीही बोलत नाही. ते प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे असं सावरकर सांगतात. हे आपण मुख्य म्हणजे लक्षात घेतलं पाहिजे.
मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे सावरकर वाचल्यानंतर तुमची दृष्टी विशाल होते. ते खरंच आहे. सावरकर हा वैज्ञानिक आहे. विज्ञान विज्ञानधिष्ठित विज्ञानाधिष्ठित समाज रचना त्यांना हवी आहे. पण ते स्वतः प्रत्येक गोष्टीचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करतात. असे किती राजकारणी आपल्याकडे आहेत. सावरकर तसं आहे. ते म्हणतात आधी विश्व समजून घ्या. आपली सर्वसामान्य माणसाची काय भूमिका असते की आपण के मनुष्यजात ही केंद्रस्थानी आणि आपल्यासाठी परमेश्वर काहीतरी करतोय. सावरकर म्हणाले असं काही नाहीये, तुम्ही विश्व नीट समजून घ्या, विश्वाचे नियम समजून घ्या आणि त्या दृष्टीनं आपलं जीवन बेता. मग सूत्र रूपानं ते काय सांगतात? माणसाला पाणी मिळावं म्हणून नदी वाहत नाही, नदी वाहते म्हणून माणसाला पाणी मिळतं. उद्या मनुष्यजात कदाचित नष्ट झाली तरी नदी वाहणारच आहे आणि मनुष्यजात या पृथ्वीवर नव्हती तेव्हाही नदी वाहत होती. तेव्हा मनुष्य किती लहान आहे या एकंदर विश्वाच्या रचनेत हे समजून घ्या आणि विश्वाचे नियम समजून घ्या. म्हणजेच वैज्ञानिक दृष्टी तुम्ही स्वीकारा. एकदा ते केल्यानंतर मग मात्र सावरकर देव आणि वगैरे या सगळ्या संकल्पना बाजूला करतात आणि मनुष्य ही एकच गोष्ट डोळ्यासमोर ठेवून, तो एक जीव आहे ना, मग त्या जीवाचा सन्मान, त्याचा राहण्याचा जगण्याचा अधिकार, त्याच्या मर्यादा, त्याचे अभिमान आणि त्याच्याबरोबर सहजीवन, तर हे न्याय या संकल्पनेतून कसं व्हायला पाहिजे, दुसऱ्यावर अतिक्रमण होणार नाही, त्याच्यातून शांतताच निर्माण होईल, त्याच्यातून समृद्धीच निर्माण होईल. सावरकर याला मनुज मंगलाचं तत्वज्ञान म्हणतात. तेव्हा हिंदुत्व वगैरे सगळं हे मनुज मंगलाच्या तत्वज्ञानासाठी आहे असं सावरकरांनी ठाशीवपणे सांगितलेलं आहे. सावरकरांची अशा प्रकारे अनेक सूत्र आहेत, कसं वागावं, सावरकरांनी उत्तरं कशी दिली, न घाबरणारा कोणालाही आणि कोणत्याही प्रकारे तडजोड न करणारा. सावरकरांनी या विश्वाच्या रचनेमध्ये मनुष्य हा अतिशय लहान असल्यामुळे मनुष्यानं सार्थकता कशात मानावी याचं एक सोपं सूत्र सांगितलंय, ते म्हणजे कर्तव्याला महत्त्व द्या. तुम्हाला कळायला लागल्यानंतर तुम्ही संबंध जगण्यामध्ये तुमच्या आयुष्यात काय कर्तव्य करणार आहात ती ठरवा आणि त्या कर्तव्याला सामोरं जा. ती कर्तव्य वाटेल त्या परिस्थितीत पार पाडण्याचा प्रयत्न करा. म्हणून सावरकरांनी त्यांच्या शेवटच्या काळात जेव्हा प्रायोपवेशन केलं, आत्मार्पण केलं, स्वतःहून इच्छेनं आपला जीव संपवला, त्यावेळेला त्यांनी काय उद्गार काढले होते? धन्योहम धन्योहम नमे कर्तव्यम आसीत. कर्तव्य करण्यासारखं लहानपणी मी जे ठरवलं होतं, मारिता मारिता मरे तो मरेन, आता मला कोणतंही कर्तव्य राहिलं नाही. प्रत्येक कर्तव्य ही मातृभूमी हे डोळ्यासमोर प्रधान दैवत ठेवून तिच्या उन्नतीसाठी जेवढं मला करता येईल तेवढं मी करेन. हे मातृभूमी तुझला मन वाही येले, वक्तृत्व वाग विभवई तुझ अर्पिले, तू तेची अर्पिली नव कविता रसाला, तुझ्या प्रती विषय अनन्य झाला. असं सावरकरांनी जे म्हटलंय, कर्तव्य केल्याचं समाधान घेऊन आपला शेवट आपल्या डोळ्यांनी आपण बघणं, हे समाधान किती लोकांना मिळतं? ते सावरकरांना समाधान मिळालेलं आहे. तर सावरकर समजून घेणं, शिवाजी महाराजांनंतर भारतानं निर्माण केलेला सगळ्यात मोठा महापुरुष म्हणजे सावरकर असं मानलं जातं. त्या सावरकरांना भारताचं प्रेरणास्थान होऊ नये म्हणून अनेक प्रकारचे आरोप करून त्यांना पडद्याच्या आड ढकलून द्यायचं असं कटकारस्थान या देशात केलेलं आहे. या देशाचं राजकारण गेल्या शंभर वर्षाचं सावरकर विचार संकुल आणि गांधी विचार संकुल यामध्ये झालेलं आहे. आणि भारताची गेल्या शंभर वर्षातली सगळ्यात मोठी शोकांतिका म्हणजे सावरकर समजून घेण्यात भारतीय लोक कमी पडले आणि सावरकरांवर प्रचंड अन्याय झाला. त्यामुळे हानी भारताचीच झालेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.